नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे दररोज अनेक मेसेज येतात. एका पंचवीस वर्षांच्या मुलीने लिहिलं, मला आज कळलं की माझ्यासोबत जे होत होतं ते नॉर्मल नव्हतं. एका आईने विचारलं, माझी मुलगी बारा वर्षांची आहे, तिला कसं समजावू? मला स्वतःलाच नीट माहिती नाही. आणखी एका महिलेने सांगितलं, मला तीस वर्ष लागली हे समजायला की माझी हेल्थ प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह होऊ शकली असती जर कोणी लहानपणी सांगितलं असतं तर. का असं होतं? कारण आपल्या समाजात मुलींना त्यांच्या शरीराविषयी, आरोग्याविषयी आणि सुरक्षिततेविषयी काही मूलभूत गोष्टी वेळेवर शिकवल्या जात नाहीत. म्हणून आज मी अशा दहा महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ज्या प्रत्येक मुलीला दहा बारा वर्षांच्या वयात माहिती असायलाच हव्यात. जर तुम्ही आई असाल तर मुलीसोबत बसून हा व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्ही मुलगी असाल तर हा व्हिडिओ आईपर्यंत जरूर पोहोचवा. चला सुरुवात करूया. एक. शरीरातील नैसर्गिक बदल समजून घेणे. दहा बारा वर्षांनंतर मुलींच्या शरीरात हळूहळू बदल सुरू होतात. उंची वाढते, वजन वाढू शकतं, स्तनांची वाढ सुरू होते, अंडरआर्म्स आणि प्रायव्हेट भागात केस येऊ लागतात. सर्वात महत्त्वाचं, हे सगळं पूर्णपणे नैसर्गिक आहे. प्रत्येक मुलीसोबत हे होतं. अनेक मुली या बदलांमुळे घाबरतात किंवा लाजतात, कारण त्यांना आधी सांगितलेलं नसतं. जर आईने आधीच समजावलं तर मुलगी तणाव न घेता हे स्वीकारू शकते. दोन. मासिक पाळीबद्दल योग्य माहिती. पहिल्यांदा पाळी आली की अनेक मुली घाबरतात. काहींना वाटतं की त्यांना दुखापत झाली आहे. म्हणून दहा अकरा वयातच मुलीला पाळी म्हणजे काय हे समजावणं गरजेचं आहे. पाळी हा शरीराचा नैसर्गिक मासिक चक्र आहे. साधारण अकरा ते चौदा वर्षात सुरू होऊ शकते. काहींना दहाव्या वर्षीही येऊ शकते, काहींना पंधराव्या वर्षी. दोन्ही सामान्य आहे. हलका पोटदुखी, पाठदुखी, मूड बदल होऊ शकतात. तिला सॅनिटरी पॅड कसं वापरायचं, किती वेळाने बदलायचं, चार ते सहा तासांनी, हे शिकवा. महत्त्वाचं म्हणजे पाळी आली तर घाबरायचं नाही, आईकडे यायचं. काही गैरसमज दूर करा. पाळीत आंघोळ करणे चुकीचं नाही. शरीर परवानगी देत असेल तर हलका व्यायाम करू शकतो. पाळी ही आजार नाही, ती नैसर्गिक प्रक्रिया आहे. तीन. योग्य आहाराचं महत्त्व. आपल्या अनेक घरांमध्ये मुलींना खाण्यात प्राधान्य दिलं जात नाही, पण वाढत्या वयात योग्य पोषण अत्यंत गरजेचं आहे. जर योग्य आहार नसेल तर थकवा, केस गळणे, लक्ष न लागणे, अनिमिया हे सगळं होऊ शकतं. मुलींना द्या आयर्नयुक्त पदार्थ, पालक, मेथी, चणे, राजमा, कॅल्शियम, दूध, दही, पनीर, नाचणी, प्रोटीन, डाळी, अंडी, दूध. मुलींना कमी खाणं म्हणजे सुसंस्कृत असं शिकवू नका. त्यांना शिकवा, सुदृढ शरीर म्हणजे खरी सुंदरता. चार. शारीरिक हालचाल आणि व्यायाम.
मुलींनी जास्त पडू नये हा समज चुकीचा आहे. नियमित व्यायामामुळे पाळीचे त्रास कमी होतात, मूड सुधारतो, हार्मोनल संतुलन राखलं जातं, हाडे मजबूत होतात, आत्मविश्वास वाढतो. खेळ, योगा, नृत्य किंवा रोज चालणं काहीही चालेल, पण शरीर सक्रिय राहणं आवश्यक आहे. पाच. वैयक्तिक स्वच्छता. योग्य स्वच्छता नसल्यास संसर्ग होऊ शकतो. मुलींना शिकवा रोज आंघोळ करणे, अंडरआर्म्स आणि खाजगी भाग स्वच्छ ठेवणे, खूप केमिकलयुक्त प्रॉडक्ट्स वापरू नयेत, कॉटनचे अंतर्वस्त्र वापरावेत, दररोज बदलणे आवश्यक आहे. पाळीच्या वेळी स्वच्छता अधिक महत्त्वाची असते. पॅड किंवा इतर प्रॉडक्ट चार ते सहा तासांनी बदलणं गरजेचं आहे. पॅड खूप वेळ तसंच ठेवलं तर संसर्ग होण्याचा धोका वाढतो. त्यामुळे पाळीच्या काळात स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यायला हवं. पाळीत आंघोळ करू नये हा समज चुकीचा आहे. उलट स्वच्छ राहणं अधिक गरजेचं आहे. मुलींना व्हाईट डिस्चार्जबद्दल नक्की माहिती द्या. थोडासा पांढरसर स्त्राव होणं हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. शरीर स्वतःला स्वच्छ ठेवण्यासाठी ही एक सामान्य प्रक्रिया आहे. पण जर स्त्रावासोबत खाज येत असेल, दुर्गंधी येत असेल, रंग पिवळसर किंवा हिरवट दिसत असेल, तर ते संसर्गाचं लक्षण असू शकतं. अशावेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. सहा. सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्शाची जाणीव होणे. हा विषय थोडा अवघड वाटू शकतो, पण अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या मुलींना स्पष्टपणे सांगा, त्यांचं शरीर त्यांचं आहे. कोणीही, कितीही जवळचा नातेवाईक असो, त्यांना अस्वस्थ वाटेल असा स्पर्श करण्याचा अधिकार कोणालाही नाही. सुरक्षित स्पर्श म्हणजे जो प्रेमळ आणि सुरक्षित वाटतो, जसं आईची मिठी किंवा डॉक्टर तपासणी करताना आईबाबांच्या उपस्थितीत. असुरक्षित स्पर्श म्हणजे जो अस्वस्थ करतो, खाजगी भागांवर होतो, लपून छपून केला जातो किंवा हे कोणाला सांगू नकोस असं सांगितलं जातं. मुलींना ठामपणे सांगा, जर कोणीही चुकीचा स्पर्श केला तर लगेच विश्वासू मोठ्यांना सांगायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांना नाही म्हणण्याचा अधिकार आहे. कोणताही चांगला स्पर्श गुपित नसतो. जर कोणी गुपित ठेवायला सांगत असेल तर तो मोठा इशारा आहे. सात. स्वतःची बाजू मांडायला शिकवणे. आपल्या समाजात मुलींना शांत राहायला शिकवलं जातं, पण त्यामुळे त्या स्वतःच्या अडचणी व्यक्त करत नाहीत. जर मुलीला पाळीच्या वेळी तीव्र वेदना होत असतील, वारंवार अस्वस्थता वाटत असेल किंवा काही त्रास जाणवत असेल, तर तिने ते सांगायला हवं. पालकांनीही तिची तक्रार हलक्यात घेऊ नये. सगळ्यांनाच होतं, सहन कर असं म्हणणं योग्य नाही. तिला डॉक्टरांशी मोकळेपणाने बोलायला प्रोत्साहन द्या. डॉक्टर हे तिच्या आरोग्यासाठी आहेत. योग्य माहिती दिली तरच योग्य उपचार होतात. आठ. मानसिक आरोग्याची काळजी. टीनेज हा बदलांचा काळ आहे. शारीरिक, हार्मोनल, सामाजिक आणि शैक्षणिक या सगळ्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. अचानक खूप शांत होणं, चिडचिड वाढणे, झोपेच्या समस्या, भूक कमी होणं, आत्मविश्वास घटणे ही लक्षणं दुर्लक्षित करू नका. सोशल मीडियामुळेही तुलना वाढते. मी सुंदर नाही, मी पुरेशी चांगली नाही असे विचार मुलींना त्रास देतात. त्यांच्याशी प्रेमाने बोला. त्यांना सांगा की भावना व्यक्त करणं कमजोरी नाही, रडणंही सामान्य आहे.
गरज वाटल्यास समुपदेशक किंवा तज्ज्ञांची मदत घ्यायला अजिबात संकोच करू नका. सर्वात महत्त्वाचं, तुमचं प्रेम आणि पाठिंबा अटींशिवाय असू द्या. नऊ, नियमित हेल्थ तपासणी. आजारी पडलो तरच डॉक्टरकडे जायचं हा दृष्टिकोन बदलायला हवा. वाढत्या वयात नियमित तपासणी महत्त्वाची आहे. Haemoglobin, thyroid, vitamin levels, hormonal संतुलन या गोष्टी वेळेवर तपासल्या तर अनेक समस्या लवकर ओळखता येतात. जर पाळी अनियमित असेल, खूप जास्त मुरूम येत असतील, केस गळत असतील किंवा वजनात अचानक बदल होत असतील, तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. दहा, आत्मविश्वास आणि स्वमूल्य. आत्मविश्वास असलेली मुलगी स्वतःसाठी उभी राहू शकते, चुकीच्या गोष्टींना विरोध करू शकते. पण अनेकदा समाज मुलींचा आत्मविश्वास कमी करतो. रंग, उंची, शरीरयष्टी, कपडे, वागणूक, प्रत्येक गोष्टीवर टिप्पणी. म्हणून आपल्या मुलींना सांगा, त्या फक्त अस्तित्वात आहेत म्हणूनही मौल्यवान आहेत. त्यांच्या छोट्या छोट्या यशाचं कौतुक करा. त्यांना आवडत्या गोष्टी शिकू द्या. अपयशाला घाबरू नका, कारण तेही शिकण्याचा भाग आहे. तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती वेगळी आणि खास असते. बॉडी शेमिंग कधीच करू नका. गोरे, काळे, बारीक, जाड, उंच, ठेंगणं, प्रत्येक शरीर सुंदर आहे. तसंच आर्थिक स्वावलंबनाचं महत्त्वही समजावून द्या. शिक्षण आणि करिअर मुलीला स्वतःचे निर्णय घेण्याची ताकद देतात. ही होत्या त्या दहा अत्यावश्यक गोष्टी: शारीरिक बदल, पाळीची माहिती, पोषण, व्यायाम, स्वच्छता, सुरक्षित स्पर्श, स्वतःची बाजी मांडणं, मानसिक आरोग्य, नियमित तपासणी आणि आत्मविश्वास. हे विषय कदाचित थोडे अवघड वाटू शकतात, पण गप्प बसणं हीच खरी समस्या आहे. आई म्हणून आपल्या मुलीसोबत मोकळेपणाने बोला. मुलगी म्हणून विश्वासू व्यक्तीशी तुमच्या अडचणी शेअर करा. तुमचं आरोग्य, तुमची सुरक्षितता आणि तुमचं स्वप्न खूप महत्त्वाचं आहे. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट अजून बोलूया, डिजिटल सेफ्टी आणि सोशल मीडियाबद्दल जागरूकता. आजकाल दहा बारा वर्षांच्या मुलींनाही मोबाईल आणि सोशल मीडिया ॲक्सेस असतो, पण त्यांनाही समजावणं खूप गरजेचं आहे की इंटरनेटवर सगळे लोक चांगले नसतात. तुमच्या मुलीला सांगा, कुणालाही आपले पर्सनल फोटो पाठवू नयेत. अनोळखी लोकांशी पर्सनल माहिती शेअर करू नये. कोणी ऑनलाईन अनकम्फर्टेबल मेसेज केला तर लगेच ब्लॉक करा आणि आईबाबांना सांगा. तिला हेही समजावा की सोशल मीडियावर दिसणारच सगळं खरं नसतं. अनेक फोटो फिल्टर्सने एडिट केलेले असतात, त्यामुळे स्वतःची तुलना करायची नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेफ्टी अवेअरनेस. मुलींना बेसिक सेफ्टी रूल्स शिकवा. बाहेर जाताना कुठे चालले आहेत ते घरच्यांना सांगणे, आपत्कालीन नंबर लक्षात ठेवणे, पब्लिक ठिकाणी सावध राहणे. हे त्यांना घाबरवण्यासाठी नाही, तर सक्षम बनवण्यासाठी आहे. तसंच मुलींना स्वतःवर प्रेम करायला शिकवा. आपण अनेकदा मुलींना सांगतो, लोक काय म्हणतील, पण त्याऐवजी त्यांना सांगा, तुला काय योग्य वाटतं. त्यांना निर्णय घेण्याची सवय लावा. लहान लहान गोष्टींपासून सुरुवात करा. कपडे निवडणे, छंद निवडणे, वेळेचं नियोजन करणे. जेव्हा मुलगी निर्णय घेते तेव्हा तिच्यात आत्मविश्वास तयार होतो. आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मुलीला परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करू नका. तिला स्ट्रॉंग बनवा, तिला अवेअर बनवा, तिला आत्मनिर्भर बनवा.
कारण जेव्हा मुलगी माहितीपूर्ण, सजग आणि आत्मविश्वासू असते, तेव्हा ती आयुष्यात कोणतीही अडचण हाताळू शकते. जर तुम्ही आई असाल तर आजच आपल्या मुलीसोबत पंधरा मिनिटं बसून या सगळ्या गोष्टी बोला. जर तुम्ही मुलगी असाल तर स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि गरज पडली तर आवाज उठवा. तुम्ही मौल्यवान आहात. तुमचं आरोग्य, तुमची सुरक्षितता आणि तुमचं स्वप्न खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.